नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडे दहा अकरा वाजलेत. तर थोडंसं सामान खरेदी करायचं आहे घरचं पण, आणि हळद हळद वगैरे जर भेटली तर हळद घेऊन यायचं आहे. थोडंसं घराजवळ वंडा केला, तिकडे हळद पण लावायची आहे. आणि आईला चप्पल घ्यायची आहे, मला छत्री घ्यायची आहे. माझी छत्री जंगलामध्ये आहे, ती नेमकी कुठे आहे ती काय माहितीच नाही. भेटली तर ठीक, नाहीतर गेली, बघूया. तर चला जरा संगमेश्वर मार्केट पण फिरूया आणि छोटी मोठी आगोटची खरेदी करून येऊया पटापट. सोबत प्रमोद आहे. लगेच गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया. चला कुठे जाताय कुठं?
शेण आणते जरा सारवायला जातो ना मग.
होय काय,
संगमेश्वरला झालं जरा काम.
गावाकडे असं सगळे गाई गुरं बघितली ना जाम भारी वाटतं. हे आपले सुधीर काका, त्यांचं सगळं हे सैन्य.
आई मला भीती वाटते ना रे.
नाही जातील बाजू.
ह
हा बघ, नाही काय नाही जाय. चला मंडळी, आलेलं आहे शास्त्री पुलावर आणि इकडे रस्त्याचं बांधकाम चालू आहे. मध्ये इकडे एक स्टोरी आलेली की हे सगळं ढगरत होतं, तेव्हा आता कुठेतरी त्यांनी संरक्षण बिन बांधायला सुरुवात केली आहे. नाही तर पावसाळ्यात हे सगळं असंच होतं. लाल परी Ratnagiri चिपळूण. तर हा ॲक्च्युली जो स्पॉट आहे, तर मंडळी शास्त्री पुलापासून संगमेश्वरला जात आहे, तर इथे पैसा पण आहे. तर पैसा पणच्या आजूबाजूचा जो काय परिसर आहे तो भयानक होतो. पाऊस पडल्यानंतर मध्ये तर आहे ना चिखल एकदम, म्हणजे ढोपरावर चिखल झालेला. ही खडी आता टाकली ना, हो लास्ट टाइमला आलेलो तेव्हा एकदम चिखल झाला होता. तर या पट्ट्याला जर येत आहे तर जरा गाड्या सावकाश चालवा, बेकार स्पॉट झाला आहे. जोपर्यंत हा ब्रिज बनत नाही तोपर्यंत इथली हालत अशीच राहणार आहे. तर मुंबई गोवा हायवे सोडून आपण इकडून शॉर्टकटने चाललो आहे, खाली डायरेक्ट बाजारपेठेत. आणि इकडे ही आपली शास्त्री नदी, पाणी भरपूर आहे. हा इकडे बाजार पेठचा एरिया. बाजार भरेल की नाही माहिती नाही आता, भरेल ना? बाजारात पण येऊ एकदा. तर हे मार्केटमध्ये आलेलं आहे आपण, शॉपिंगला सुरुवात करूया. सावधान, रस्त्याचं काम सुरू आहे. थोडं रस्त्याचं काम चालू आहे वाटतं.
रस्त्याचं काम सुरू आहे इकडे, रस्ताच बंद केला आहे पूर्ण विहिरीजवळचा. मार्केटमध्ये मधल्या दिवशी आलात ना तर एवढी अशी फारशी गर्दी नसते आणि मार्केट हे दुपारपर्यंतच गजबजलेलं असतं. दुपारनंतर सर्वजण आपापली एस टी पकडून घरी जातात. बरंचसं सामान घ्यायचं आहे, तर बघूया एक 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 चालू करूया. पहिलं सगळं घरगुती सामान घेऊया, मग छत्री आणि चप्पल आईला घ्यायची ती नंतर घेऊ. चला मंडळी, सामान झालं आहे. सामान म्हटलं तर पूर्ण बॅग भरून जाते, छोटं मोठं घ्यायचं असतं, पण जेव्हा घ्यायला जातो तेव्हा स्वामी म्हणतो मला काय नाही घ्यायचं आहे, आणि झाले पिशवी भरायला सुरुवात केला नाही आता.
काय नाही घ्यायचं. चारशे रुपये झाले.
<laughs> चारशे रुपयाचा खर्च झाला. ही बाय the way कोंबडी गल्ली, चिकन कोंबडी काय पाहिजे असेल मटन वगैरे तर या बाजूला सगळं मिळतं. आणि इथून रोड गेला वरती देवरुखला. दादा कुठे गेले? आलेत ना अजून? पन्नासचे द्या ना, चणे शेंगदाणे मिक्स द्या. राईट बाजूला Ratnagiri, समोर देवरुख, या बाजूला आपण येतो तो रोड मुंबईला जायचा. देवरुख रोडला जाऊया जरा, उमेशला भेटूया. इथे ना सध्या ट्रॅफिकचं खूप हाल चाललेत, भरपूर ट्रॅफिक असतं. चला, डेपोचं काम कायम आता लगभग झालं आहे, बाजूला खोदकाम चालू आहे रस्त्याचं. आणि हा इकडे देवरुख रोड, देवरुख रोडला आलो आहे आता संगमेश्वरला, तो उमेशला भेटूया जरा. वडापाव खाऊया?
हा बाबा उमेश
ओके, वडापाव खाऊया आणि मग जाऊया. गाडी खालीच लावलेली आहे मार्केटला, अजून आपल्याला थोडीशी शॉपिंग बाकी आहे. तर हा हे जे दुकान बंद आहे ना, जय महाराष्ट्र वडापाव सेंटर, आज आला नाही वाटतं, बहुतेक आजारी वगैरे असेल, नाही तर शक्यतो तो येत नाही असं होत नाही. असो चला, डेपोतून बाहेर पडूया, मार्केटला जाऊया. तर हा सरळ रोड गेला देवरुखला. डेपोची हालत बघूया, बऱ्याच दिवसानंतर आलो आहे गावाला. आल्यानंतर मला वाटतं आता पहिल्यांदाच खाली मार्केटला आलो आहे. हो, वॉशरूम पण तोडून टाकले सगळा, नवीन बांधतायत वाटतं.
तोडले परत झाले.
हो, तर इकडे हे तात्पुरत्या स्वरूपात इकडे हे जो पत्रा दिसतोय ना, हा तात्पुरत्या स्वरूपात बांधलेला बाथरूम आहे आणि इकडे हे नवीन बांधतायत. तर आपलं स्टँडचं निम्मं काम झालं आहे, आतमध्ये बसायला वगैरे व्यवस्थितरित्या केलेलं आहे. गाडी लागले मुसरी माळ, पूर्ण खाली खाली, एस टीच नाही, माणसं आहेत पण एस टी नाही आहे. हो नमस्कार, बरे आहात ना?
हे काय शिफ्ट केलं का तिकडं?
कुठे?
तिकडं शिफ्ट केला बिल्डिंग.
हां, इथली कॅबिन कुठे गेली? आतमध्ये गेली वाटतं, इमा इमारतीमध्ये गेली कॅबिन. आणि इकडे सगळं बसायची वगैरे व्यवस्था आहे. तर अशी सध्या डेपोचं काम पण सुरू आहे आणि डेपोच्या बाजूचा इकडचा रस्ता पण आता खणला आहे. हो, सर्व्हिस रोड असेल. इकडे ब्रिज उतरवणार खाली, त्याच्या बाजूने हा सर्व्हिस रोड असेल. गाडी आली मालवण, मुंबई मालवण शिवशाही. चिखल झालाय पूर्ण, पावसात वाट लागते इकडे पूर्ण. पहिली ते बारावीची पुस्तके वह्या व गाईड्स योग्य दरात मिळतील. आता शा पोरांच्या आल्या वह्या पुस्तकं. संतोष फोटो स्टुडिओ. पाऊस आला तसं मार्केट गजबजलंय छत्र्याने. आपण पुढे घेऊ ना पम्या छत्री. ओके. पाऊस येणार आहे वाटतं घरात जाता जाता. काळोख केलाय अचानक.
नमस्कार.
नमस्कार.
म्हटलं घर झालं की नाही?
झालं झालं, वेल्डिंगचं काम आता चालू केलं आहे.
<laughs> त्याशी गेलो होतो, आमचं ते नातू आहे गेले होते ना त्या ह्याच्यात घरभरणीला संदीपच्या त्या भावाच्या.
होय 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 काय? हां हां, अच्छा.
बघितलं घर तर तुझं लांब, नाही तर यायचं होतं त्यांना दाखवायला.
होय काय?
बाकी बाकी बरं आहे ना?
या या गरबनीला. होय होय, चला.
चल ये.
ते काय करते? बाजारात आले? भाऊजी कुठे आहेत?
आहेस कामाला कामाला.
कामाला आहेत. पान घेते? एक छत्री पण घ्यायची आपल्याला. कुठे घ्यायची? इथे दिसत आहेत बऱ्यापैकी, इथेच घेऊया. छत्री कशी आहे हो?
दोनशे सत्तर आहे.
हां, दोनशे.
दोनशे रुपये.
पम्या घे एक चॉईस कर, ब्लॅकवाली. चांगली चांगलीशी घे.
ठीक आहे, ठीक आहे.
हां चालेल. हां, हे काढ मित्रा.
चालेल ना हे?
चला, छत्री घेऊन झाले. आता आईसाठी चप्पल घेऊया, मग घराकडे निघूया. कुठे आहे रे चप्पल दिसते? हो, लेडीज वापरतात ना आता पावसाळ्यात. या या या, हां बरोबर. हां, सात नंबर द्या ना.
आहे. हे सात नंबर आहे बघा, टोके चौडे.
नरम आहेत ना, पायाला नाही लागणार ना?
हो हो, नाही तसं देणार नाही का, ओळखत नाही. सात नंबर बघा.
हां, एकच आहे हे?
हां, आहे तो तिथला तो पण डिझाईन आहे, दोन आहे, पण ही चांगली नरम आहे ना.
हे चांगले आहेत त्यातल्या त्यात.
हो हो, एक एकदम स्मार्ट आहे. हां,
ओके,
बघायची गरजच नाही.
से सोल व्यवस्थित आहे ना?
हो हो, तो कायमचा धंदा आहे इथं कुठला.
निवळीतून आलो आहे, पूर्ण कातळ आहे तो.
हो माहिती आहे, ओळखतो ना. कसे पण वापर, हे कसं कडक नाही माल.
होय ना?
हां, माल क्वालिटी चांगली असते बघा.
कसे दिलेत?
एकशे साठ. मागे पण वाटतं आला होता नाही का?
आता दरवर्षी नेतो, तुमच्या इथूनच तर नेतो.
हं, तेच म्हणतो. हां, नाही कमी असं आले तर बदलून पण मिळेल.
हां चालेल, चला शॉपिंग झाले, निघूया.
नाही नाही.
इथे मध्ये रस्ता बंद असल्या कारणाने बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम होत आहेत. येतात बऱ्याच जण खाली आणि परत रिटर्न जातात. नमस्कार. तर हा पूर्ण मार्केट रोड आहे. बुधवारचं इकडनं पूर्ण बाजार भरलेला असतो. पावसामध्ये कधी म्हणजे मार्केटला आलो नाही रे मी, म्हणजे हा हा पावसाळा नाही म्हणताय मी, मोठ्या पावसाळ्यात नसेल भरत ना इकडे बाजार.
काय बोलतो? हं, हं. नाही,
हां बंद होतो ना तो.
हा हा बुधवार भरेल.
ओके, या बुधवार येऊया मग.
हा बुधवारी भरेल मार्केट, कारण पाऊस थोडा कमी आहे ना.
हां, आगोटची शेवटची खरेदी करायला येतील लोक.
पाऊस थोडा कमी असल्यावर भरतो.
अच्छा, पूर्ण इकडनं दोन्ही बाजूने हे मैदान, सगळी दुकान असतात.
हम्म.
हे नेमकं कसलं मंदिर बनवतात माहिती नाही.
आहे मंदिर जुनं.
इंटरेस्टिंग आहे, मस्त दिसतंय बघा.
ते आहे रे आता.
हा सरळ रोड गेला डिंगणीला बाहेर पडतो. हा एक शास्त्री पुलावरती मधून एक शॉर्टकट दिलेला आहे म्हणून बरं आहे. इकडे सगळं भाजीपाला, भाजीचा एरिया हा, आणि इकडे पलीकडे ब्रिजच्या खाली सगळी मच्छी असते. आपला हा बुधवारचा बाजार असतो. चला, संगमेश्वरला आलेलंच आहे तर जरा पेट्रोल टाकून जाऊया. तर हा पारेख पेट्रोल पंप, तो पण अर्धा गेलाय रोडमध्येच. काय करतायत काय माहिती आता. पेट्रोलचा काय रेट आहे? एकशे पाच पन्नास पैसे. हवा भरलेलीस त्याची पण भरून घेऊ इथे. त्यांचं येईल का एवढा पुढं?
हं? तो पाईप दुसरा आहे का?
हां हां, पडतं पडतंय पडतंय अजून. एक एक थेंब घे.
हा उलटा करायला लागेल है ना?
<laughs> चला मुंबई जाणाऱ्यांना सावकाश जावा. तर आपण शास्त्री पुलावरून आता आतमध्ये चाललो आपल्या गावी. हा इथे शास्त्री पूल जुना ब्रिटिशकालीन पूल आहे तो इथे आहे आणि त्याच्या बाजूने जो नवीन पूल बांधला आहे तो बांधला आहे. आणि हा इकडे रोड गेला छत्रपती संभाजी महाराज पुतळा एक किलोमीटर, कर्णेश्वर मंदिर, फणसवणे, नायरी, शृंगारपूर, कातुर्डी, निवळी, कारभाटले बरीच आहेत. उमरे पण याच बाजूला आलं. अशी बरीचशी गावं आहेत. इकडे छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा आहे. आणि कसब्यामध्ये आलोय आपण. आणि हा ॲक्च्युली मधला शॉर्टकट आहे जो की सरदेसाईंच्या वाड्याकडे जातो आणि कर्णेश्वर मंदिराकडे जातो. तर इथे हे जे लिहिलं ना संभाजी रोड, इकडे आतमध्ये सरदेसाईंचा वाडा आहे, जवळच आहे, बाजूलाच आहे. कधी आलात तर नक्की या. बऱ्याच वेळा आतमध्ये गेलो आहे मी, त्यामुळे आज आतमध्ये जात नाही आपण, फक्त या शॉर्टकट रोडने जातोय तर म्हटलं तुम्हाला माहिती द्यावी. मोठ्या गाड्या आणाल तर इकडे शक्यतो जरा आतमध्ये आणणं टाळा, फोर व्हीलर वगैरे ठीक आहे. आणि इकडे राईट बाजूला श्री कर्णेश्वर देवस्थान, ते बघा, हर हर महादेव.
अरे हा.
आणि रस्त्याच्या डाव्या बाजूला दिसतंय हे संगमेश्वर मंदिर. छत्रपती संभाजी महाराज जेव्हा इकडे यायचे शृंगारपूरला तेव्हा संगमेश्वर मंदिरामध्ये पहिलं दर्शन व्हायचं, त्याच्यानंतर कर्णेश्वर मंदिर आणि त्याच्यानंतर मग सरदेसाईंचा वाडा. इकडे हा रोड गेला कोंडवाईवाडी वरती आणि समोर भाटलेवाडी. अशा रीतीने मंडळी आलेला आहे फणसवण्यामध्ये. इकडे विदर्भ बँक, पुढं इथे काहीतरी खाऊया. उमेशकडेच गेलेलो आपण वडापाव खायला, तर खाली काय खाल्ला नाही, आबा आहेत.
बाबा आहे ना
हां, तर इथे जरा वडापाव खाऊ आणि पाणी वगैरे पिऊन मग निघूया. वडापाव खाऊया, पाणी पिऊन बरं वाटलं, जरा तहान लागली होती. आज रामदास भावाकडे नाही गेलेला, आज इथे खातोय. खाऊया, पावसाने वातावरण केलंय पम्या, त्याच्या अगोदर जायला हवंय. काले ढग आणलं नाहीत. चला मंडळी, फायनली शॉपिंग पण झाली आणि खाऊन पण झालंय. आता जरा बरं वाटतंय, पोटाला पण आराम आहे. आता जाऊन जेवायचं पण आहे परत.
पाऊस काय करतोय माहिती नाही, घरात जाईपर्यंत नाही आला म्हणजे झालं. तरी छत्री घेतली आता नवीन नवीन, काय टेन्शन नाही.
उद्घाटन करून टाकूया
छत्री शोधायला जायचंय पण म्या
छत्रीचं उद्घाटन करूया.
आपण छत्री शोधायला पण जायचं आहे.
आता कशाला, आता नवीन भेटले ना.
नाही नाही जाऊया, जुनं ते सोनं शेवटी. ही ॲक्च्युली कुठं ठेवले तर स्पॉट नेमका नाही माहिती आहे, पण जाऊया फिरत फिरत. भेटली तर भेटली, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल छत्री नेमकी भेटली की नाही. संगमेश्वरपासून कापचवाडीपर्यंत पाऊस नव्हता आणि आता निवळीच्या रस्त्याला पाऊस बघा पडून गेलाय. आणि हे रोजचं असंच आहे, वरचा जो आपला निवळीचा भाग आहे तिकडे पाऊस पडतो. मिनी माथेरान किंवा मिनी महाबळेश्वर तुम्ही बोलू शकता आपल्या गावाला. असाच सगळा म्हणजे जो वातावरण असतं ना नेहमी ते असंच असतं.
असं असं निवडीत पाऊस भारी काय नाही.
हा चल येतो नंतर. हा काय करताय रे? नमस्कार
नमस्कार नमस्कार मंडळी, माझा प्रकांत.
प्रणाम. जेवण बिवण झालं की नाही?
हा मग.
जेवलास? अच्छा चला मंडळी, आलो फायनली घराकडं. पाऊस काय आला नाही, बरं झालं, नाही तर वाट लागली असती. तर बहुतेक जे वेल्डर आहेत सामान घेऊन आलेत वाटतं, बघूया. जातो घराकडे, सामान ठेवतो इकडे, मामा जिथे राहतो तिथे, मग घराकडे जाऊया. चला मंडळी, जरा आता घराकडे चाललो आहे. आई पण घरी नाही, बहुतेक घराकडेच असेल. तर बघूया आलेत का. मगाशी फोन आलेला की सामान घेऊन येतोय. काम कदाचित आज चालू नाही करणार, काम उद्याच करतील, पण सामान वगैरे आज घेऊन येतील. चला मंडळी, घराकडे आलो आहे. तर आई इथेच आहे, अजून सामान घेऊन आले नाही आहेत. फोन केला तर ते निघालेत, तर आता येतील तेव्हा येतील. आता जाऊया घरी, जेवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग बघूया कामगार येतील तेव्हा मग इकडे येईनच. आज जरा संगमेश्वर मार्केटचा फेरफटका झाला, बरं वाटतं. तर आज संगमेश्वरला नेहमी जातो ना तेव्हा वेगळी फिलिंग असते, मस्त वाटतं. मार्केट हे कधी पण मार्केट फिरायचं म्हणजे मस्तच. तर आज आईसाठी चप्पल घेतली, माझी छत्री ॲक्च्युली हरवली, ती भेटली तर ठीक आहे, पण ती पण जुनीच होती, तर एक छत्री पण घेतले आणि बाकीचं घरचं सामान सगळं. तर खास करून चणे शेंगदाणे आणतो मी. चणे शेंगदाणे वगैरे आहेत ना, आरोग्याला खूप चांगले. तर जेव्हा जेव्हा जातो संगमेश्वरला तेव्हा पन्नास रुपयाच्या का होत ना चणे शेंगदाणे आणतो, भरपूर होतात. थोडे थोडे जरी खाल्लेत ना कधीतरी तर मस्त एकदम. ते झालं. त्याच्यानंतर येता येता मध्ये नाश्ता वगैरे करून आता घराकडे आलो आहे. तर आई इकडे काम करते, माती वगैरे टाकायचं थोडं काम होतं, तर आईला म्हटलं जरा खाली जाऊन येतो, घरचं पण सामान आणायचंच होतं. जाऊया घरी.
चल, ते येतील तेव्हा काय कोणतरी बोलेलच ना. चला मंडळी, जाऊया घराकडे, जेवूया. तर जाता जाता मी आता इकडून चाललो आहे, कारण व्हिडिओ अपलोड करायला ठेवलेली सकाळी, तर ती अपलोड झाले. तर मोबाईल पण घेऊया, कारण चार्जिंग परत लावायला लागतो. तो ठेवलेला खरं तर रात्री, आणि रात्रीपासून सकाळपर्यंत पॉवर बँक एक संपला. त्याच्यानंतर दुसरा जो होता तो सकाळी लावलेला. तर आता एक अर्ध्या तासापूर्वी वाटतं व्हिडिओ अपलोड झाले. काय व्हिडिओ नेटवर्कचे सगळे पावसाळ्यातून हेच प्रॉब्लेम असतात. असो, व्हिडिओ अपलोड होते ते महत्त्वाचं. तर चला जाऊया जरा दुकानात. आता ॲक्च्युली हे रस्ते सगळे बंद होतील. आता या दाढी बोलतात त्याला, हे दाढी पेरलेली आता रोपं वर आलेत, तर ह्याच्यातून आपण जाऊ शकत नाही. आणि थोड्या दिवसात इकडे लावणी होईल, या सगळ्या वाटा बंद. आता कुठूनही गेलात तरी शॉर्टकट असतो. सभागृहात यायचं तर असं जाऊ शकतो, रामाच्या दुकानशी बांध चढून चढून इकडे जाऊ शकतो. नंतर आपल्याला एकच वाट, इथून असं खाली जायचं आणि तो बांध दिसतोय का त्या फणसाच्या इथून ती वाट आहे, ती वाटेन वाटेन असं जाऊन घरी, किंवा मग वरच्या बाजूने ते आपण रेग्युलर येतो ती वाट. पावसाळ्यातून लिमिटेड वाटा असतात, उन्हाळ्यातून पाहिजे तेवढ्या वाटा असतात. मस्त हवा सुटले आणि हवा, पाऊस, ऊन, सावली सगळं झेलत हा मोबाईल व्हिडिओ अपलोड करत असतो. आणि पावसामध्ये असं प्लॅस्टिक लावावं लागतं, कारण पाऊस कधी पण येतो. तर चला निघूया आता घराकडे.
आता इकडून कुठून मागून आला?
अरे कुठून पण यायचं. जेवायला नाही घरी जायचं तुम्हाला?
नाही नाही, आता जाता आता जातो थोड्या वेळाने.
हां का? चला काय करताय?
चला ना अविनाश काका सोबत.
चला मंडळी, आलेलं आहे घराकडे.
हे काय तोच
खाऊ. वडापाव आणलेत. चप्पल बघ बरोबर आहे का तुला?
बरोबर आहे, बरोबर.
हां, नरमवाले हे काय घरगुती सामान सगळं. आणि छत्री आणली, ती शोधेन तेव्हा शोधेन. सध्या म्हटलं एक राहू दे छत्री.
हे किती एक आणलीस?
दोनशे.
लय महाग छत्र्या ना. कॉलगेट.
वातावरण बघ कसं झालं आहे, वरती ढगाळ वातावरण आहे, काळे काळे ढग आलेत आणि इकडे ह्या बाजूचं उन्हाळ वातावरण आहे. पाऊस आला तर झटकन येईल. संगमेश्वरवरून वरती येता येता भूक लागली. मध्ये वडापाव पण खाल्ला, वडापाव खाल्ला, पाणी वगैरे प्यायलो, पण तरी घरचं जेवण ते घरचं जेवण. तर वाटलेलं पाऊस येईल, पण अजूनपर्यंत काय पाऊस आलेला नाही आहे. तर या मंडळी आता जेवूया दुपारचं. फणसवण्यातून आणलेला खास वडापाव, त्याच्यानंतर मसूरची भाजी, ही मिरची आणि तांदळाची भाकरी. भात डाळ आपण नंतर घेऊ. ह्याच्यामध्ये अच्छी चटणी टाकले, सुकी चटणी टाकले. आईला वडापाव आवडतो.
संगमेश्वरला गेल्यावर खातेस ना?
कधीतरी खाता नाही तर रोज नाही बाबा.
रोज जाता कुठे तुम्ही खाली?
रोज कोण
संगमेश्वरला जाता महिन्यात नाही एकदा,
महिन्यातनं पण नाही.
मग खाली जायचं एवढा काय प्रश्न येत नाही ना. यावर्षी अगोदरचा बाजार नाही आईला भरता आला, घराच्या कामात बाजारमध्ये नाही जाता आलं. मच्छी वगैरे जरा कमी असेल यावर्षी, सुकी मच्छी. अजून एक बाजार भरेल बहुतेक ना,
काय माहिती.
भरला तर एक राऊंड मारू मच्छी वगैरे जरा. पावसाळ्यामध्ये सुकी मच्छी बरी वाटते खायला. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे आणि ऊन पण भरपूर आहे. सामानवाले पण निघणार आहेत, ॲक्च्युली देवरुखचे आहेत ते, तर तिकडून यायला पण बहुतेक उशीर होईल. तर जेवण वगैरे मस्त झालं, थोडा आता आराम करतो आहे. संध्याकाळी सामान वगैरे आलं तर मग ते परत न्यायचं आहे, कारण आता रोड आपला आता बंद झाला आहे, त्यामुळं ते खालून थोडंसं उचलून न्यावं लागेल. आल्यावरती बघूया. चला मंडळी, आज हा खास संगमेश्वर मार्केटचा व्हिडिओ बनवलेला पम्या होता सोबत, पम्यासोबतची थोडीशी शॉपिंग. आणि तिकडे गेलं की कसं आहे, आणायचं असं थोडंसं सामान, मग हे आण ते आण करता करता बॅग भरून जाते. तर चला, वडापाव पण आणलेला तो पण खाल्ला आहे, जेवलो आहे थोडा मस्त, थोडा आराम करतो. गावाकडे ऊन भयंकर आहे, पाऊस पडतोय ना असं नाही आहे, पाऊस थोडाफार थोडाफार बुंदाबांदी होते, पण उन्हाचा जो काय हे आहे ना, दुपारचं ऊन म्हणजे भयंकर लागतंय. हे बघा, काळे ढग आहेत वरती, पांढरे ढग आहेत, सगळं आहे. समोर सह्याद्री बघा कशी हिरवीगार झाले. अजून तिकडचे सर्व धबधबे ॲक्टिव्ह नाही झालेत, तेवढा पाऊस नाही आहे. नाहीतर इकडे आपल्याला आहे ना साधारण एक पंधरा पंधरा वीस वीस फुटावरती सगळे धबधबे दिसतात. आहेत थोडेफार धबधबे आहेत, पण आपल्या कॅमेऱ्यात ते कॅच होणार नाही, एवढं पाणी नाही आहे. होईल लवकरच. धबधबे ॲक्टिव्ह झाले की समोरचा जो व्ह्यू असतो ना, एक नंबर मस्त वाटतं एकदम. आणि समोरचा नेरदवाडीकरचा जो भीमखोल धबधबा आहे, तो पण भीमखोल किंवा काही जण भीरकोंड म्हणतात, तो पण धबधबा ॲक्टिव्ह असतो, मस्त दिसतो तोही. तर त्या धबधब्यावर ॲक्च्युली जायचं आहे आपल्याला यावर्षी, जर जमलं तर नक्की जाऊ, बघूया. पावसाच्या वातावरणात अशा धबधब्यांवरती गेलं की जरा मस्त वाटतं. तर चला मंडळी, थोडा आता आराम करतो आहे, तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया. आता उद्यापासून घराचं काम परत चालू होईल, म्हणजे वेल्डिंगचं जे काम आहे ते चालू होईल आणि छप्पर तरी आपलं पाडचणी पुढचं तयार होणार आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.